Pradeep sharma encounter specialist म्हणून ओळखले जाणारे पोलीस अधिकारी. आता मुंबई पोलीस दलातील माजी पोलीस अधिकारी आणि Encounter Specialist Pradeep Sharma यांच्या घरावरती आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी छापेमारी केली आहे. कर चुकवेगिरी केल्याप्रकरणी अंधेरी भागातील प्रदीप शर्मा यांच्या निवासस्थानी आयकर विभागाने झडती घेतली. प्रदीप शर्मा यांना याआधी मनसुख हिरेन हत्येप्रकरणी अटक करण्यात आली होती. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. एका माजी आमदार आणि खासदार रमेश दुबे यांच्याशी संबंधित तपासाचा भाग म्हणून हा छापा टाकण्यात आला आहे. माजी आमदारावरती मोठ्या प्रमाणात कर चोरी आणि बेनामी संपत्ती जमा केल्याचा संशय आहे. शर्मा हे काही राजकारणी आणि उद्योजकांसोबत जोडलेले आहेत. त्यांचीही कर चुकवेगिरी प्रकरणी चौकशी सुरू आहे. सगळी मालमत्तेची पडताळणी केली गेली. त्याच अनुषंगाने प्रदीप शर्मा यांच्याशी काही संबंध आहे का याचा तपास आयकर विभाग घेत आहे. पण हे आमदार कनेक्शन नेमकं काय आहे? तर शर्मा यांच्या घरावरती छापा टाकण्याबरोबरच अधिकाऱ्यांनी माजी खासदार रमेश दुबे आणि त्यांच्या बांधकाम व्यावसायिक मुलाच्या निवासस्थानाचीही झडती घेतली. रमेश दुबे हे महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि उत्तर प्रदेशचे माजी खासदार आहेत. गेल्या वर्षी जानेवारी महिन्यात उत्तर प्रदेश पोलिसांनी बनावट कागदपत्रांचा वापर करून जमीन हडप केल्याप्रकरणी दुबे यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला होता. उत्तर प्रदेशातील भदोही येथील रहिवासी असलेले दुबे, त्यांचा चालक हरिप्रसाद आणि भदोही तहसीलचे माजी उपनिबंधक यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शर्मांवरती याआधी काय कारवाई झाली होती? तर पंचवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी जिलेटिनने भरलेली एक चारचाकी उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या अँटेलिया या घराजवळ सापडली होती. त्यानंतर पाच मार्च रोजी या चारचाकीचा मालक मनसुख हिरेनचा ठाण्याच्या खाडीत मृतदेह मिळाला. या प्रकरणी एन आय एने तपास केला. तपासादरम्यान जून दोन हजार एकवीस मध्ये प्रदीप शर्मा यांना अटक करण्यात आली. या प्रकरणात बडतर्फ पोलीस अधिकारी सचिन वाझेंचाही हात असल्याचं समोर आलं होतं. पण एकूणच आता एन्काउंटर स्पेशलिस्ट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रदीप शर्मांच्या अडचणी वाढल्या असल्याचं बोलण्यात येते. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.